मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग मी दुपारी स्टार्ट करतोय दुकानातनं, कारण आज उद्या आमच्या उद्या नाही आज बाजार आहे आमच्या इथं आणि बैलपोळा आहे आमच्या इथं. काही दिवसात रविवारी का काही बैलपोळा आहे आमच्या इथं, भादवी पोळा असतो, त्यासाठीचा बाजार आज भरलेला आहे. तर तो बाजार दाखवण्यासाठी चाललोय मी आता तुम्हाला. तर चला, पहिलं तर मी आज आमचा भाऊ नाही आलेला, ते पुण्याला गेलेला आहे, त्यामुळे शटर खाली ओढतो आणि बाजार करायला जातो. आमच्या वडिलांचा फोन आला होता की बाजार करायला ये, तो भाऊच पाहत असतो ते बाजार बिजार, आपल्याला नाही मंडई बिंडईला नाही जात आपण कधी. तर आपण चाललोय आता, हे शटर डाऊन करूया आणि जाऊया. पहिलं तर चाव्या घेऊया गाडीची, टू व्हीलरची एक आणि दुकानाची एक. तर चला, ओके चला मित्रांनो, तर चला निघतोय आता. ऑयला गिअरमध्ये गाडी. चला जातो आता आपण, खाली गाडी लावूया आणि मग बाजारात जाऊया. ओके, इथनं लांब आहे दोनशे तीनशे मीटर, तर गाडीवर जाऊया तिथपर्यंत. चला मित्रांनो, तर आपण निघालोय आता. बाजार बघा इथनंच, इतक्या लांब दुकानं नाही लागत रोज रोज, पण आज इथनंच बैल पोळा आहे, त्यामुळे इथंच दुकानं लागायला सुरुवात झाली. पाहू शकताय बैल पोळ्याची. ओके, कॅमेरा पडायचा. हा, आपण पहिले तिथं गाडी लावूया आणि मग जाऊया. ओके, हा इथं पण मी पण लावलंय काय बाजारात. तर तर मित्रांनो पाहू शकताय सगळीकडे नुसते बैल पोळ्याची दुकानं दिसतात. मित्रांनो, तर दुकानात आलोय. तर आबा काय म्हणताय,
काय नको मला बोलायला बाबा.
कुठं जाय सांगताय?
हा.
सांगा की, बोला की जरा, काय होतंय इथं? पिशी घेतोय बाजारात जातोय, मालकांनी पैसे दिलेत.
एक एक.
चला मित्रांनो, तर निघालोय पिशवी घेऊन आता. तर बघूया आता, मी पहिल्यांदा तोच मोकळ्या माणसात व्हिडिओ काढतोय, तर लोकांची रिएक्शन काय होता त्या.
वा वा वा, काय बैल पोळ्यात चाललंय काय?
हा,
मस्त आहे मस्त आहे. हा
कधी पोळा सांगा लोकांना.
पोळा काय आता रविवारीच पोळा आहे ना
रविवारी. आपल्या इथं लोकांचा काय काहींचा होऊन गेला ना, आपला कसं काय लेट आहे.
आपला भाद्रपती पोळा असतो. हा
तर हे आमच्या गावातले सुखात त्या त्यांना भेटून चांगलं वाटलं. चला बाजारात जातो, बाजार करून येतो. मित्रांनो पाहू शकता सगळीकडे दुकानात दुकानं दिसतात.
काय नाही काय नाही बघा कलर बिलर डेंजर. काय नाही, व्हिडिओ काढतोय मी. मित्रांनो, तर लोकांच्या लई स्ट्रेंज रिॲक्शन असतात व्हिडिओ काढताना पाहिलं. तर इथं पाहू शकताय गळ्यात घालायचे हासूड बिसूड एक नंबर आहेत सगळे. आमच्याकडे आता बैल नाही आहेत, पहिली होती बैल. कलर बिलर का रे मित्रांनो? हा हा कुठला आहे तुम्ही?
धुळ्याचे.
धुळ्याचे. इकडे कस काय?
हा, इकडं ऊसतोडीला आलोय ना.
ऊसतोडीला आलाय वे. लय धुळ्यात कुठले आहे तुम्ही?
धुळ्यात इकडं गाव येतं आमचं. धुळ आमच्या गावापासून पंधरा किलोमीटर पुढे.
बर बर बर.
आमचा खास भाग.
मित्रांनो, तर आलोय आता इथनं बाजार मैदान चालू होतंय. इथं स्टँड होतं, तर स्टँड पर्यंत ह्याची सगळी पोळ्याची दुकानं होती. तर पोळ्याच्या दुकानाचा माहिती आपण किती रुपयाला काय ते माघारी आल्यावर घेऊ. तर अगोदर बाजारात जाऊया. तर इथं चप्पल आहे, इथं मासे आहेत. आणि इथं बाजारात घुसतानीच तुम्हाला जर तुम्ही पिशवी नसली आणली तर पिशवी वगैरे घेता येते, काय अडचण नाही. हो मित्र मित्रांनो, तर वेगळेच पाहतात लोक एवढ्या माणसात व्हिडिओ काढायचा म्हणजे. कपडे वगैरे आहेत. चला जाऊया पुढे. मित्रांनो, तर बाजारात आलो होतं तर ह्यो भाऊ आपला कुठं आहे तू? किती से आप?
हम दिल्ली से हैं.
दिल्ली से. तर भाऊ आपला कॅमेरा बिमेरा पाहून आला.
कैमरा एकदम बढ़िया, सुपर बढ़िया, अच्छा.
तो इधर क्या कर रहे हो फिर?
इधर व्यापार करने आते हैं कपड़े का.
कपड़े का व्यापार करने आ गए क्या? ये आपकी दुकान है क्या?
नहीं नहीं नहीं, अहमद आ गए.
ओके ओके ओके, चलो चलो.
ठीक है.
तर मित्रांनो, कॅमेरा पाहून आला. इथं पाहू शकता, इथं भेळीची वगैरे दुकान आहेत. आता मला लईच माणसं वाटतं तिथं, काय कॉन्फिडन्सचे चेक ह्याच्यातच होतोय. भाजीपाला पाहू शकतोय.
युट्यूब चॅनल आहे का तुमचं?
हा, माझं MH backpacker म्हणून आहे.
कोणचं युट्यूब चॅनल आहे? एम एस बॅक.
हा
शूटिंग झाली काय? शूटिंग झाली काय बाजारात?
हा हा हा
फोटो काढून घ्या, आमचा बी आला पाहिजे.
हा
सध्या बाजारात गर्दी बोल.
हा हा उद्या येईल, उद्या सकाळ, उद्या दिवस मी युट्यूबला टाकतो व्हिडिओ.
काय कुठली आहे या?
होय. हा हा माझं MH backpacker Swapnil Devde म्हणून आहे.
होय का?
हम्म. हा मित्रांनो, तर चला बाजारात बघूया काय. हे भाऊ आपले ते जळगावचे पाठीमागाचे आहेत. बघूया आता कोणाकडे मी दे नेहमी जातो त्यांच्याकडेच घेऊया आपण. का होता त्या बटाटे.
काय नाही काय नाही, असंच आहे, व्हिडिओ काढतोय. मित्रांनो तर आलोय आता भाजी घ्यायला. पुष्पा मावशी तुम्ही का?
तुमचे सकाळी ध्यान जातं म्हणलं बाया बरेच दिवस झाले कॅमेरेवाले आले नाही.
तर घेऊया यांच्याकडे. काय काय रेट आहे आता?
काय नाही ते तुम्हाला
काय सगळ्याचा रेट सांगा की लोकांना कळलं पाहिजे रेट काय काय आहे.
बरोबर आहे ना.
हा
वांग वीस आहे, तीसला अर्धा किलो आहे.
हा हा
भेंडी तीसच्या अर्धा किलो, दोडका दहाला, कारलं दहाला लावले, पावटा तीसचा अर्धा, टमाटा वीसला किलो आहे, मिरची वीस आहे, तीसला अर्धा आहे.
हा हा बर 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 द्या बरं, हे गवार द्या, भेंडी द्या, अजून ते पावटा द्या, वांगी द्या, नारळी कुरळीच. हा हा तर मित्रांनो घेतलं एका ठिकाणीच भाजीपाला. इथं घेतो बटाटा.
पन्नास
लयच मोठे बटाटे आहेत का तुमच्याकडे?
बारका देऊ का?
द्या की एक दीड किलो द्या.
काय आमचा
नाही ते एक किलोच द्या, एक किलोच द्या.
होय, आमचा प्रचार करता का देत?
हा तुमचा का प्रचार काय, सगळेच बाजारवाले आपलेच आहेत, कुणाचा प्रचार करायचा? जा बारके टाका की यावं,
उपासाला लागते जरा एक जाऊ दे देऊ.
असं नसतंय साहेब.
अहो आता बारीक आल्या तर म्हणायचं मोठ्याला मोठा आणलं बारीक द्या. काय आणायचं आता मिक्सर हवे आमचं.
एक तीसच्या दोन कोथमीर बी
आणि कोथमीर मग एक एक द्या की तीसचे दोन, एक एक दोन्ही मिळून.
घ्या की मग.
मित्रांनो मेथी घेतोय आता, कोथमीर. हा मला काय व्हिडिओ काढायचा तीच कळा नाही, कारण लय गर्दी लय माणसं आहेत नुसती, गजबज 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 दिसती. ओके बटाटे घेतले, अजून काय घ्यायचं आपल्याला? मित्रांनो तर आलोय आता बाजारात, इकडं दुसऱ्या साईडला आलोय. तर इकडं जरा मोकळं मोकळं वाटतंय, इकडं गर्दी कमी वाटते. जरा काकडी घ्यायची, काकडी इकडं कच्ची दिसते, इथंच घेतो काकडी आणि टमाटर. बाकी सगळं तर घेतलंय. चला लय गर्दी तशी, पोळ्याचा बाजार आहे त्यामुळे जास्त माणसं आहेत असं वाटतंय मला, नाही तर. आणि संध्याकाळचा वेळ पण झालाय, जे पार साडेपाच वाजले. कशी हो काकडी?
काकडी दहाला पावशेर आहे,
अर्धा किलो द्या, नाही एक किलो द्या. एक किलो कितीला देणार?
तीस रुपये दिले.
हा द्या एक किलो. आणि ही तांबाटी कशी?
टमाटे वीस रुपये किलो.
वीस रुपये किलो का? तांबाटी एक किलो द्या.
कसे दिली काकडी?
हे वीसला पावशेर. होय. काकडी तीस रुपये दिली किलो.
मित्रांनो तर ड्रॅगन फ्रूट आहे इथं तीसला अर्धा किलो. पेरू कसे येतो? पेरू पेरू साहेब झालाच पैसे.
दहालाच पावशेर आहे.
चला घेतो आता, मला इथं काय व्हिडिओ काढायचा कळा नाही, लय गडबड आहे. मित्रांनो तर घेतलंय आता, पिशवी फुल झाली. तर तुमचं नाव सांगा साहेब.
ईश्वर चंदर खोमणे.
खोमने. कुठले तुम्ही? जळगावचे का? तर इकडं ह्या बाजूला सगळे शेतकरी बसतात का?
हा बसते शेतकरी.
हा.
तर चला आता माझ्यापर्यंत मी सांगतो तुम्हाला नंतर ना किती पैसे आणले होते मी, किती खर्च झाले. चला का हो साहेब, काय बात आहे, कुठले तुम्ही? नाही मित्रांनो, तर झाला आपला बाजार, आता निघालो इकडं फळाचं ते सगळं. कश को काय कसे होते सफरचंद?
सफरचंद शंभर.
शंभर आहे. आता घेतले तुम्ही तर. चला मित्रांनो, आता बिळीच्या सेक्शनला जाऊ जा खायचं घेण्यासाठी. सफरचंदात गंडल्यागत वाटतंय मला, लय पैसे घेतले त्यांनी सफरचंदाचे गोड बोलून. आपल्याला पेरू घ्यायचे होते पण पेरू इथं दिसना नाही, लईच पिकलेले आहेत. चला मित्रांनो, तर आता आलोय बिळीच्या सेक्शनला, इकडं खायच्या घ्यायच्या.
तो एकदम भारी मॉल आहे.
तर बघा इकडं सगळे बिळीची दुकान आहेत, जेवढे दिसतात तेवढे सगळे ओळखीचे तिथं आता दुकाना असल्यामुळं सगळे ओळखतात. तर हे ह्यांच्याकडून घेऊया आपण का हो? तर इकडं ह्या लाईनला सगळी नाही बिळीचीच दुकान आहेत, म्हणजे खायचीच दुकान आहेत. तर सगळं तुम्हाला स्वीट आयटम बिटम सगळं एकाच जागेवर भेटतंय, काय अडचण नाही. मित्रांनो, तुम्ही आलोय आज आमच्या गावाच्या बाजारला, सुपा या गावाचा बाजार आहे आज. तर बाजारला आलोय, तर बाजाराची पिशवी वगैरे भरून घेतली. तर आता आलोय अं, खाण्याच्या सेक्शनला. का हो? तर खाण्याच्या सेक्शनला आलोय. तर तिथं नाही तुम्ही बाजारात नाही तिथं बसून पण भेळ खाऊ शकताय. असं पहिलं आम्ही लहान असताना नाही बाजारात भेळ खायला यायचो खास. तर अशा प्रकारे इथं बसून भेळ खाऊ शकतोय आपण. तर ते बी ओळखीचाच आहे आपला भाऊ. हो तर चला जाऊया. शेव चिवडा दे एक तिथं. हा हे सगळा बाजार झालाय आता. ह्यो काय म्हणतोय सूरज,
चाललाय माझा.
बाजार चाललाय सूरज शेठ काय म्हणताय?
हो.
आता घेतली त्या त्याच्या पप्पाकडूनच भेळ वगैरे घेतली.
अच्छा, इकडे पप्पा इकडे.
हा तर चल.
हो चालते, चला माझा चाललाय.
हा झाला झाला. हा तुम्ही तर नेक्स्ट ट्रिप सांगतो, म्हणजे कळेल व्हिडिओ मध्ये पुढं की कुठं जाणार आहे लवकरच, काही लई दिवस नाहीये, तर आठवड्यानंतर जाणार आहे असं आहे. चल चला मित्रांनो, निघूया बाहेर. माणसं पाहतात टकमक टकमक असं होतंय का हो? मित्रांनो कसं आहे, सगळी ओळखीचीच आहेत, अं, त्यामुळं कुठं कोणाकडे काय घ्यायचं ते कळत नाही, असं होतं ना. सगळी आपल्याकडे येणारीच असतात त्यामुळं. तर चला बाजारातनं बाहेर निघालोय फायनली. का रे मित्रा, मित्र आहे ओळखीचा, तो म्हणतोय मला घ्या. का रे मी होय झालं की एक आठवडा झाला.
अरे वा, बघतो ना व्हिडिओ, बघतो तुमचे मी व्हिडिओ, खूप छान असतात तुमचे.
हा बर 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 ओके ओके ओके.
हे आमचे मित्र बाजिंदे
तुम्ही इथलेच आहे का कुठले?
सुपेतले.
सुप्यातले.
हा, हे बारामतीतले,
हा बर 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 ओके ओके Okay okay.
गरीबाचं गाव बारामती. पक्का बाजिंदा म्हणायचा माणूस हा, पक्का बाजिंदा आहे हो.
तर मित्राला भेटून चांगलं वाटलं. चल
हो या.
मित्रांनो, तर आलोय आता बाहेर. बाजार लय जड झाली पिशवी. ते काय तरी काय घ्यायचं राहिलं माझ्याकडून बहुतेक. पेरू का काय, पेरू हिरवी पण भेटतील, कारण ते मी पाहिलं लईच पिकलेले होते, ते मला काय आवडले नाही. मला असे पिवळे झालेले नाही, हिरवे आवडतात पेरू. तर हे पाहू शकताय बाजार. आपण एखाद्या ही पिशवी ठेवून येऊन नाही वे, एखाद्या दुकानदाराचं मनोगत घेऊया, कसा बाजार झाला, शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स कसा आहे, काय आहे. हे पोळ्याच्या म्हणजे जे दुकानदार आहेत पोळ्याचं दुकान लावलंय त्यांचं गिराईक झालं का नाही, काय नाही, रेट काय आहे, ते सगळं पाहूया. पहिलं मला ही पिशवी ठेवून येऊ द्या दुकानात, लई जड झाली मला. कारण आमचं फक्त इथं आम्ही सुप्यातच असतो सारखं, त्यामुळं किराण्याचा नसतोय बाजार, फक्त ही मंडईचाच बाजार आहे आजचा, बाकीचा तर नंतर नेतो आम्ही, असं होतंय. तर हे दादा आहेत आपले. कुठं आलाय तुम्ही? जालनाहून आलाय. कसा गेला बाजार? बरा गेला काय? आता कमी झालाय, बैल बिल कमी आहेत त्यामुळे.
बैल एकदम कमी झाले आता, गाई आहे त्याच्यामुळे चालू आहे आणि नवीन पिढी हे करणार नाही.
हा हा जय गायन मग. हा
जुन्या पिढीनं केलं, नवीन पिढी सोडून देईन.
हे सगळे पिकअप दिसतात, हे सगळे तुमचेच आहेत का हे आलेले? आता ही काय आहे याचं चाळाचं काय रेट असतंय आता? सोळाशे रुपये का? आणि हे कलर बिलर पाहू शकताय. पहिलं त्याला हिंगुळ म्हणतात, आता तर त्याला पेंट म्हणतात, पहिले हिंगुळ म्हणत होते, अजून बी हिंगुळ म्हणतात का पेंट कलर म्हणतात?
दोन्ही बी, काही जुने लोक हेंगूळ मानतात,
पाहू शकताय. आमच्याकडे बैल होती लय वेळ, आमचा आजोबा होते ना तोपर्यंत बैल होती, नंतर ना काय बैल नाही येत पुढं. पण आम्ही पण लय थाटामाटात बैल प आमच्याकडे असल्यास आहेत अजून.
तरी पण आज लोक एकदम थाटामाटात पोळा साजरा करतात.
Okay okay. तर चला मित्रांनो, तुमचं नाव सांगा, कुठले तुम्ही?
समाधान सुट्टे, समाधान सुट्टे, लोणार.
हा हा
अन्नू आतार पैठण.
तुम्ही पण तिथलेच का?
नाही नाही, आम्ही कोपरगावचे.
कोपरगावचे. इथं बाजार करायला आलेले का तुम्ही?
हा,
कुठले मित्रांनो?
शिर्डीचे आम्ही.
शिर्डीचे. इकडे कशाला आलाय? पोळ्याचा बाजार करायला.
पोळ्याच्या बाजारला.
आम्ही येवल्याचे.
येवल्याचे. मी सगळीकडे सगळीकडे फिरून आलोय.
छगन भुजबळ. हो, छगन भुजबळ, छगन
हो हो हो,
हा Okay okay
भुजबळ.
आशो दादा काळे.
ओके.
जरांगे पाटील.
जरांगे पाटील. तर चला मित्रांनो, माझा स्वप्नील देवडे म्हणून इंस्टाग्रामला आहे आणि यूट्यूबला MH backpacker आहे म्हणून. मित्रांनो, तर आपण इथंच मी व्हिडिओ काढणार होतो आता एक रील, तर हे भेटलेत. कुठले तुम्ही? बाबुर्डीचे का? पाहिले आम्हाला ओळखता का नाही?
आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो,
बर बर. म्हणजे मित्रांनो कसं आहे, त्यांनी पाहिलं कुठं तरी पाहिलं का वाटलं तुम्हाला? तर चला, हो धन्यवाद. की बैलपोळा तर मागच्या महिन्यातच होऊन गेला, पण आमच्या इथं पुणे जिल्ह्यातला बैलपोळा नाही होय, हा भादवी पोळा असतो. तर त्यामुळे आमचा बैलपोळा रविवारी आहे, तर आज बुधवार आहे, तर हा आमचा बैलपोळ्याचा बाजार आहे. तर बैलपोळ्याचा बाजार पाहू शकताय, पूर्ण अख्खी लाईनच बैलपोळ्याने सामानानेच भरलेली. इकडं पाहू शकता, इकडं पूर्ण रोडच्या कडेने नाही सगळे बैलपोळ्याच्या सामानाचंच आहे. तर वेगवेगळ्या ठिकाणाहून सामान विकण्यासाठी आले. तर हे भाऊ आपले कुठनं आलाय तुम्ही?
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरवरून आलाय. कसा गेला बाजार आजचा मग?
एक नंबर, एक नंबर म्हणजे विषय नाही.
आमच्या इथले शेतकरी हौशी आहेत का?
हो, एक नंबर, एक नंबर आहे. लय भारी माणसं आहे आपल्याकडले. बस एक नंबर पटलं आपल्याला तुमच्याकडचं वातावरण.
बर बर बर. म्हणजे समाधानी झाला तुम्ही इतक्या लांब आलेला. तर मी पाहिलं तिकडचे जास्त लोकच आलेत. आता मला एक मागे येवलेचे पण भेटले होते, शिर्डीचे भेटले होते, सगळे दुकानदार तिकडचेच होते. चांगलं वाटलं. म्हणजे हे सगळे तुमच्या ओळखीचेच असतील का वेगवेगळे?
हो, सर्व सर्व व्यापारी ओळखीचे आमचे.
ओळखी. आता पुढचा बाजार कुठला मग?
भिलवंडी.
भिलवंडी. तर मित्रांनो अशा प्रकारे पोळा वेगवेगळ्या म्हणजे ह्याच्या महिन्यात साजरा केला जातो. तर इथला भादवी पोळा आहे. तुमच्या इथं कुठला केला साजरा?
श्रावणी.
श्रावणी पोळा म्हणून साजरा केला जातो. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर फॉलो नक्की करा. शेतकरी माणसांनी तर ह्या व्हिडिओवर एक कमेंट केलीच पाहिजे. चला, बाय बाय. मित्रांनो, तर बाजारात ना आलोय आता, बसाय काय ते घेतो मी जरा, म्हणजे दिसेल तुम्हाला. आणि ड्रॅगन फ्रूट खातो आता. लय व्हिडिओ पाहिले, रविराज साबळे पाटील आपले भाऊ आहे, सारखं ड्रॅगन फ्रूट नाकाला लावून पाहतो. तर आपण बी बघू नाकाला लागतंय का त्याची बाग आहे. तुम्हाला माहितीच असेल तर ते लय फेमस आहे. तर बघूया कसं लागतंय. आमच्या वडिलांनी आतापर्यंत ड्रॅगन फ्रूट खाल्लं नाही, तर त्यांना खायला देऊया का बा?
नाही नको. नाही
थोडं खाऊन बघा की.
नको रे मला.
आता हे कट कसं करायचं? आमच्याकडे चाकू नाहीये. अजून आहेत ते घरी गेल्यावर खात्याला. नाकाला लागतं का? माझ्या तर नाही लागलं नाकाला. चांगलं लागतंय, मस्त फळ आहे.
फोटो काढतो. मित्रांनो, तर मला आबांनी बाजारासाठी सहाशे रुपये दिले होते. तर संपूर्ण बाजार फिरून आलो. बऱ्याच दिवसांनी बाजारात गेलो होतो मी. तर टोटल आपल्याला नाही किती एकशे तीस रुपये माघारी आले माझे त्यातले. त्यामध्ये बऱ्यापैकी मी सगळंच घेतलं. मी म्हणजे मी शक्यतो ब- बाजार करत नाही, आमचा भाऊच करतो बाजार, तो नव्हता म्हणून मी गेलो होतो. तर काय अं, आईला फोन केला तर आईने सांगितलं जेवढं जेवढं तेवढं सगळं आणलं होतं. फक्त पेरू होते तेच मला तिथं चांगले नाही वाटले म्हणून घेतले नाही, बाकी सगळं घेतलं होतं अशा प्रकारे. आणि आत्ताचे सहाशे रुपये लागतात, म्हणजे अजून ते आयटम काही वेगवेगळे घेत असतात. अं, पण अं, मी ज्यावेळेस दोन हजार पंधरा चौदा पंधरामध्ये बाजार करायचो ना, त्यावेळेस नव्हे अडीचशे ते दो दोनशे रुपये द्यायचे मला बाजार करायला, आणि त्यातले मी तीस रुपये चायनीज खायचो असं होतं. मग चायनीज त्यावेळेस बाजारच्याच पैशात खायचो अशा प्रकारे. तर कसं करत असेल त्यावेळेस रेट पण कमी होते भाजीपाल्याचे, असंच आहे. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.